नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं radkarsarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या दोन महिन्यापासून एस टी कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी कुठंतरी एक सर्व कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन संघटना विरहित सक्रिय असलेले डेपो डेपोचे विभागा विभागाचे कर्मचारी एकत्र करून कुठंतरी महाराष्ट्रात एक सक्रिय चळवळ निर्माण करण्याचा मी प्रयत्न करत आहे मित्रांनो. कारण मागच्या काळामध्ये ज्या ज्या संघटना एस टी कर्मचाऱ्याचं नेतृत्व करत आहेत त्या संघटनेचं नेतृत्व एस टी कर्मचाऱ्यासाठी मागील काळात काय करू शकतं, काय करतं हे सर्वांनी बघितलंय. मित्रांनो, आज डेपो डेपोला सर्व संघटना सक्रिय आहेत, कार्यरत आहेत. या संघटना मागच्या जानेवारीमध्ये पावत्या फाडत आहेत, त्यांचे विभागीय कार्यकारिणी तयार आहे, आगाराची कार्यकारिणी तयार आहे. तरी सुद्धा आज डेपोमध्ये, आज विभागामध्ये काय परिस्थिती, सर्वसामान्य माणसाला काय अडचणीत हे सर्वांना माहिती मित्रांनो. मित्रांनो, आज आगारामध्ये जर गाडी उशिरा मिळाली, गाडी उशिरा मिळाल्याच्या नंतर एक तास मिळो, दोन तास मिळो, तीन तास मिळो, चार तास मिळो, त्या आगार प्रमुखाला किंवा त्या आगारातील T I A T I यांना विचारावं लागतं की बाबा तीन ते चार तास गाडी लेट मिळाली. ही गाडी लेट मिळाल्यास सुद्धा त्या शेड्यूलचे जे किलोमीटर आहेत ते आगार प्रमुख बळजबरीनं त्या चालकाची, त्या वाहकाची मानसिकता नसताना किलोमीटर पूर्ण करायला लावत आहेत. वाहकाचं साहजिक आहे, वाहक कमी अधिक प्रमाणात ऍडजस्ट करू पण त्याचा परिणाम जास्त होणार नाही. पण चालकाची मानसिकता नसताना ज्या चालकाला सातला ड्युटी, त्या सातला ड्युटीसाठी चालक सहा साडेसहा वाजता घरून निघालेला असतो आणि सातला ड्युटीच्या वेळेला आगारात आलेला असतो. त्याला जर अकरा बारा वाजता गाडी दिली आणि त्या चालकाला परत पूर्ण शेड्यूल करा कंप्लीट करायला सांगितलं, त्याच्या मनावर थोडा मानसिक त्रास येतो. आणि या मानसिक ताणातून तो जर चालक गाडी चालवत असेल तर प्रवासी बांधवांना तुम्हाला एक सांगायचं आहे, या चालकाच्या मानसिक तणावाला आगारातील आगार प्रमुख जबाबदार आहे, आगारातील T I A T I जबाबदार आहेत. कारण आगारामध्ये जर गाडी व्यवस्थित टायमाला मिळ न मिळण्याचं या न मिळण्याला चालक वाहक जबाबदार नाहीये. कारण आगारातील जी प्रशासकीय यंत्रणा आहे, मग त्याच्यात व्ही आला, ए डब्ल्यू एस आला, मेकॅनिकल आले, एच एम आले किंवा आगार प्रमुख आला, या सर्व यंत्रणेकडं चालक वाहकाला नियोजित वेळेला गाडी देण्याचं काम आहे. परंतु एकतर या सर्व यंत्रणेच्या चुकामुळं चालक वाहकाला नियोजित वेळेला गाडी मिळत नाही आणि गाडी न मिळाल्यास सुद्धा हे जे किलोमीटर आहेत हे पूर्ण करण्यासाठी हीच यंत्रणा T I A T I आगार प्रमुख ए टी एस बळजबरीने दबावाने हे किलोमीटर पूर्ण करायला लागत आहेत. या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि सध्या कार्यरत असलेल्या फोटो सेशन करण्यात व्यस्त असलेल्या ह्या संघटना या गोष्टी कुचकामीपणे हाताळू शकलेल्या नाहीत आणि हाताळत नाहीत. आणि ह्याच संघटनेचे जे चेलेची पाटी आहेत ना आगार लेवलवर पुढारी पुढारी म्हणून घेणारे, काय करायला लागले तर डेपो डेपोला जे सर्वसामान्य कामगाराची पिळवणूक करायला बसलेले आहेत. कारण यांचे लागे बंदे याच T I A T I बरोबर याच आगार प्रमुखाबरोबर असते. मित्रांनो, या गोष्टी संघटनेच्या मार्फत थांबायला पाहिजे होत्या. कारण जर किलोमीटर कमी झाल्याच्या नंतर जर गाडी उशिराच मिळत ना किलोमीटर शंभर टक्के कमी असायला पाहिजे. परंतु काही काही वेळेस जाणून बुजून मानसिकता खराब करून कर्मचाऱ्याकडून किलोमीटर जास्त करण्यात येत आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आज प्रत्येक आगाराला संघटना कार्यरत आहेत, विभागाला संघटना कार्यरत आहेत, एवढं असताना सुद्धा आपल्याला आरटीओच्या नियमाप्रमाणे चौवेचाळीस प्लस अकरा एवढेच पॅसेंजर घ्यायची परवानगी मित्रांनो. आता काही जण टोटल प्रवासी होईल पंचावन्न, काही जण म्हणत असतील जास्तीचे प्रवासी असले काय करायचं, काय केलं पाहिजे, काही नाही. शंभर टक्के मित्रांनो एस टीचं उत्पन्न वाढवायचं असेल तर पंचावन्न म्हणजे चौवेचाळीस प्लस अकरा म्हणजे पंचावन्न पेक्षा जास्तीचे प्रवासी घेतले पाहिजेत. आगार प्रमुखाला, टी आयला, ए टी आयला सुद्धा या गोष्टी जर आपले चालक वाहक जास्तीचे प्रवासी प्रवास वाहतूक करत असतील, जर ते उत्पन्न वाढीव आणत असतील त्यांना योग चांगलं वाटणार आहे. परंतु मित्रांनो, हे प्रवासी जास्त घेतल्याच्या नंतर जर नजर चुकीनं एखाद्या वाहकाकडून एखाद्या कर एखाद्या प्रवाशाचं तिकीट काढायचं राहिलं, जर ह्या गर्दीच्या काही काही ठिकाणी साठ सत्तर लोक आहेत, काही काही ठिकाणी सत्तर ऐंशी लोक आहेत, काही काही ठिकाणी ऐंशी ते नव्वद लोक आहेत, एक एक वेळ आमच्या परभणी आगाराच्या सोनपेठ शेड्यूलला शंभर शंभर लोक सुद्धा असतात. या परिस्थितीमध्ये जर नजर चुकीनं एखादा तिकीट काढायचं राहिलं, जर त्याच ठिकाणी कंडक्टरनं तिकीट काढायचं विसरलं तर हेच अधिकारी कोणते जे लाईन चेकिंगला T I T I सारखे जे काही कार्यरत आहेत लोक, हे अधिकारी त्या वाहकाची केसेस घेतात. मित्रांनो, ही गोष्ट चुकीची आहे. साठ लोक असो, सत्तर लोक असो, ऐंशी लोक असो, नव्वद असो, पंचावन्नच्या वर चौवेचाळीस प्लस अकरा किमान या पंचावन्नच्या वर प्रवासी गाडीत असतील तर कुठलीही केस त्या वाहकाकडून घेतली नाही पाहिजे. मित्रांनो, या वाहकानं सुद्धा त्या प्रवाशाकडून कुठलेही पैसे घेतले नाही पाहिजे आणि ती केस त्याच ठिकाणी, कुठली हेरिंग नको, कुठलं काही नको, काही नको. जर या पंचावन्न प्लस एक जरी प्रवास असला, साठ असले, सत्तर असले, ऐंशी असले, छप्पन जरी असला तरी कुठलीही केस त्या वाहकाची पैसे वसूल केलेले नसल्यास, त्या प्रवाशाकडून पैसे घेतलेले नसल्यास घेतली नाही पाहिजे. तुमचे नियम काय काय आम्हाला माहित नाही. आणि जर अशी जर केस घेत असतील असे जर चार पाच घंटे गाडी उशिरा देत असतील तर ज्या कार्यरत असलेल्या संघटना डेपोमध्ये काय करायला लागल्या आता? फक्त त्यांचे पुढारी एखाद्या टेबलसाठी, एखाद्या सोप्या ड्युटीसाठी चाटुगिरी चाटुगिरीपणा करायलेत का? मित्रांनो, ह्या दोन गोष्टी, ह्या जे दोन मुद्दे आहेत हे खूप महत्वाचे, अत्यंत महत्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो. या मुद्द्यावर आज कार्यरत असलेल्या संघटना कुठलंही काही करताना दिसून येत नाहीत. मित्रांनो, पंचावन्न प्लस म्हणजे पंचावन्न पेक्षा जास्त प्रवासी असले आणि जर त्या वाहकाने कुठलेही पैसे घेतले नसले त्याच्यावर कुठली केस करू नका. त्याच ठिकाणी त्या प्रकरणात काही कोणावर कार्यवाही, हा तुम्हाला कार्यवाही करायची तर ज्या प्रवाशानं तिकीट घेतलं नाही त्याच्यावर दंड लावा, त्याच्याकडून कार्यवाही करा, त्याच्यावर त्याच्याकडून पैसे वसूल करा, परंतु वाहकाला कुठलीही जबाबदारी धरू नका. एवढ्या प्रवाशातून सुद्धा जर आमच्या वाहकानं पैसे वसूल केले असतील तर त्याला तुम्ही काय दंड लावायचा आहे, काय निर्णय घ्यायचा आहे हे तुमची तुम्ही ठरवा. परंतु वाहकांना जर पैसे वसूल नसले की त्याच्यावर कुठलीही कारवाई करण्यात येऊ नये. आणि इथं गाडी जर तीन चार तास लेट दिली असेल तर ह्याच्यात किलोमीटर कमी करून त्या शेड्यूलचे किलोमीटर कमी करून त्या कर्मचाऱ्याला थोडा न्याय दिला पाहिजे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो या दोन मुद्द्यावर या दोन मुद्द्यावर संघटना विरहित एकत्रित या वेगवेगळ्या संघटनेच्या कर्मचाऱ्याला अडचण यायला लागली. आपल्या संघटना कुचकामीता काहीच उपयोगाच्या नाहीत, त्या पगारवाढीसाठी उपयोगाच्या नाहीत किंवा असे छोटे मोठे मुद्दे सोडवण्यासाठी अनेक मुद्दे आहेत मित्रांनो. अनेक मुद्द्यावर कुठल्याही काही भूमिका न मांडता फक्त वर्षाच्या सुरुवातीला या संघटना पावत्या फाडण्यासाठी हजर असतात आणि मुंबईला जायचं आणि फोटो सेशन करायचं एवढंच या संघटनेला जमतंय. आता मित्रांनो दुसरी एक गोष्ट मला बोलायची, आत्ता मागच्या चार आठ रोजामध्ये एक अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. या अधिवेशनाच्या तोंडावर मुंबईत वेगवेगळ्या संघटनेचं फोटो सेशन सुरू झालंय किंवा काही लोक वैयक्तिक वैयक्तिकरित्या या अधिवेशनाच्या आधी आमकं करतो, ठमकं करतो, सातवा वेतन आयोग मिळवून देतो, असं करतो, तसं करतो, किंवा कामगारवाले वेगळीच मागणी किंवा बर्गे साहेब वेगळंच करायला, तर आमचे वेगवेगळ्या संघटनेचे वेगवेगळ्या भूमिका समोर यायला लागल्या. मित्रांनो, कुठलीही तयारी न करता फक्त नेत्या नेत्यांनी एकत्रित येऊन हा दिखावा केल्याच्या नंतर या दिखाव्यातून काहीही साध्य होणार नाहीये. ह्यांचं फक्त फोटो सेशन होणार आहे. कर्मचाऱ्याला दाखवण्याची फक्त एक दिशाभूल करण्याची ही एक पद्धत आहे आणि ही मागच्या अनेक वर्षापासून परिचित. त्यामुळे मित्रांनो यांच्या भूलथापाला कुठलंही बळी पडू नका. हे फक्त दिखावा करायला, हे फक्त फोटो सेशन करायला मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो येणाऱ्या काळात आपण स्वतः, मी स्वतः मागच्या दोन मागचे दोन महिने झालं प्रत्येक आगारातील कर्मचाऱ्यांना बोलत आहे, प्रत्येक आगाराच्या कर्मचाऱ्यासोबत सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्कात आहे मित्रांनो. आणि मी मागच्या दोन महिन्याखाली सहा टप्प्यामध्ये चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. या गोष्टीसाठी रात्रंदिवस मी मेहनत घ्या मेहनत घेत आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो मागच्या दोन महिन्याचा टप्पा दहा जूनला संपत आहे आणि दहा जून पासून जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे चार महिन्यामध्ये पुढचे राहिलेले पाच टप्पे आपले पूर्ण होणार आहेत मित्रांनो. आपण सहा टप्प्यात नियोजन केलंय. आणि मित्रांनो ऑक्टोबर महिन्यामध्ये, हे जे ऑक्टोबर महिना, या ऑक्टोबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे. एकवीस ऑक्टोबरला किंवा वीस, एकवीस, बावीस ऑक्टोबर पर्यंत आचारसंहिता लागणार आहे मित्रांनो. कारण मागच्या विधानसभेची आपली जी काही तारीख आहे ती संपण्याच्या अगोदर निवडणूक होण्याच्या हिशोबानं ऑक्टोबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो काय जे करायचंय ते या चार महिन्यामध्ये आपल्याला नियोजन करायचं आणि हे चार महिन्यामध्ये आपण ठरवलेल्या सहा टप्प्यावर काम करायचं. आपलं एका टप्प्यातलं काम झालेलं आहे मित्रांनो. आता पुढच्या टप्प्यामध्ये डेपो डेपोला भेटी देणं, ह्या डेपो डेपोला भेटी देण्यासाठी जून आणि जुलै या महिन्यात काहीही करून कसंही करून रात्रंदिवस एक करून आपण डेपो डेपोच्या भेटी कंप्लीट करणार आहोत. दररोज पाच डेपो होतील, सहा डेपो होतील, काय जे डेपो होतील ते होतील, परंतु आपण ह्या दोन महिन्यात जून आणि जुलैमध्ये पूर्ण महाराष्ट्रात डेपो डेपोला भेटी देणं कंप्लीट करणार, सर्वसामान्य कर्मचाऱ्याला जाऊन भेटणार आहेत, हे पूर्ण करणार. आणि हे डेपो डेपोला भेटी द्यायला गेल्याच्या नंतर आपण दोन प्रकारचे पोस्टर छापलेले आहेत, दहा हजार पोस्टर छापलेत कलर आणि पंचवीस हजार पोस्टर जे की कर्मचारी भेटल्याच्या नंतर त्याच्या हातात देऊन त्याला चर्चा करण्यासाठी, त्याला ते वाचण्यासाठी द्यायचं आहे. मित्रांनो हे दोन टप्पे, हे एक टप्पा, हे दोन टप्पे आणि पहिले जे दोन महिन्यानं अगोदर आपण सोशल मीडियावर काम चालू करतो हे एक टप्पा, हे तीन टप्पे आपले पूर्ण होणार आहेत मित्रांनो. हे जे तीन टप्पे आहेत हे पूर्ण होणार आहेत. हे तीन टप्पे पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला या दोन तीन टप्प्यामध्ये कसा प्रतिसाद मिळतो, काय प्रतिसाद मिळतो, कामगार किती एकत्र येतात ह्याचा अंदाज काढून आपले पुढचे तीन टप्पे येतात. हे तीन टप्पे जे आहेत ह्या महिन्यामध्ये आणि या महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा वीस पंचवीस तारखेपर्यंत या महिन्याच्या शेवटी शेवटी आपण काहीही झालं तरी पूर्ण करणार आहेत. कारण आपल्याला ह्या जून आणि जुलैमध्ये भेटी घाटी झाल्यानंतर ऑगस्टमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आगार आगारच्या मीटिंग कंप्लीट करायच्या आता. आगार आगारच्या मीटिंग ऑगस्टमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण मग दोन तीन दोन तीन आगारच्या मीटिंग लावू किंवा डिव्हिजन वाईज एक मीटिंग लावू, परंतु ह्या मीटिंग कंप्लीट करायच्या आता. आणि सप्टेंबरमध्ये आपण जे मेळावे घ्यायचे ठरवलेले आपण जे सप्टेंबरमध्ये वेगवेगळ्या सात आठ सात आठ जिल्ह्याचे एकत्रित येऊन जे मेळावे घ्यायचे ठरवले ते मेळावे पूर्ण करणार मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो आपलं जे नियोजन आहे हे टप्प्याटप्प्यानं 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 जशा पद्धतीने ठरलेलं आहे तशा पद्धतीने सुरू या. या नियोजनाला पूर्ण ताकदीनं तनमन धनानं आपण काम करत आहोत. त्यामुळे मित्रांनो ह्या जे फोटो सेशनवर हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये असं करू तसं करू हे जे करू असं करू हे जे बंप गोष्टी आणावे या लोकांवर विश्वास ठेवू नका. कारण यांनी मागच्या काळात काय केलंय आणि हे पुढं काय करणार हे सर्व गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. मित्रांनो सदावर्ते साहेबांचं सरकार आहे तरी सदावर्ते कुठलाही काही करत नाहीयेत. पडळकर साहेबांनी सदाभाऊ खोतचं सुद्धा सरकार आहे परंतु त्यांनी मागच्या काळात काहीच केलं नाही. आता मिटिंग लावणं म्हणजे विधानसभेच्या तोंडावर कुठलं तरी राजकारण करणं. त्यांना जर काही करायचं असतं तर मागच्या दोन अडीच वर्ष झालं त्यांचं राज्यात सरकार आहे, परंतु सदावर्ते सदाभाऊ खोत आणि पडळकर यांनी कुठलंही काही केलेलं नाही. आणि बाकी जे संघटना आहेत मग त्याच्यामध्ये संदीप भाऊ असतील, ताटे असतील किंवा इतर एक दोन संघटना आहेत, ते काय करतात कसं करतात हे सर्वांना माहिती. त्यामुळे मित्रांनो या संघटनेच्या भूलतापाला बळी पडायचं का नाही पडायचं, किती बळी पडायचं, काय बळी पडायचं हे आपण ठरवा. मित्रांनो मी जे नियोजन करत आहे हे नियोजन प्रत्येकापर्यंत पोहोचणं, प्रत्येकाला भेटणं, प्रत्येकाशी संवाद साधणं आणि करत असताना टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं पुढे जाणं. मागच्या दोन महिन्यामध्ये मागच्या दोन महिन्यामध्ये एप्रिल आणि मे या दोन महिन्यात पंच्याहत्तर हजार लोकांशी संपर्क केलेला आहे. पंच्याहत्तर हजार लोकांना माझं बोलणं झालेलं आहे. वेगवेगळ्या डेपोतील वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांसोबत मी बोललेलो मित्रांनो. अनेक लोक माझ्यासोबत जुटलेले आहेत, परंतु ह्या गोष्टी प्रत्यक्षात आता फोनवर बोलणं वेगळं आणि प्रत्यक्षात काय होतं, काय परिस्थिती, डेपो डेपोला मी जाणार आहे त्यावेळेस करणार आहे. डेपो डेपोला गेल्याच्या नंतर त्याच्यानंतर मिटिंग ज्यावेळेस आपण मिटिंग घेणार आहे त्या ऑक्टोबरमध्ये ऑगस्टमध्ये मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये करणार आहे. आणि ह्या दोन तीन टप्पे पूर्ण झाल्यानंतर आपण सप्टेंबरमध्ये मेळावे घेणार आहेत. त्या मेळाव्यामध्ये सर्व गोष्टी समोर येणार मित्रांनो. आणि या गोष्टी करत असताना आपल्या सर्वांची साथ हवी आहे. या गोष्टी करत असताना भावांनो कुठंतरी एक महाराष्ट्र व्यापक आणि भव्य अशी चळवळ निर्माण होणार आहे. या सर्व गोष्टी करत असताना कुठलीही कोणावरही कार्य होणार नाही. आणि ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता मित्रांनो, ह्या मेळाव्यामध्ये ह्या मेळाव्याला कोणाला बोलवायचंय, काय बोलवायचंय, कसं नियोजन करायचं, काय करायचंय, सर्व गोष्टी ठरलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो आपण जे नियोजन करत आहात या नियोजनामध्ये कुठलाही बदल होणार नाही. आणि आपण नियोजन करत असताना तन मन धनानं सर्व ताकदीनं आपण नियोजन करत आहात. त्यामुळे मित्रांनो कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. आपण संघटना विरहित जर चळवळीत एकत्रित असाल तर सर्वांना सोबत घेऊन काम केलं जावे. जे अभ्यासू लोक आहेत त्यांच्या अभ्यासाचा आणि आपल्या मेहनतीची सांगड घालून आपण पुढे जाणार. त्यामुळे मित्रांनो एकत्रित या, संघर्ष करा मित्रांनो. आणि येणाऱ्या काळात जर मित्रांनो माझा व्हिडिओ आपण पाहत असाल तर हा जो नंबर आहे आपल्याकडे जर एस टी कर्मचाऱ्याचा ग्रुप असेल तर त्या ग्रुपला ऍड करा. भावांनो मी मागच्या काळात काही अनुभव घेतले. एस टीच्या जे काही कार्यक्षेत्रामध्ये काही ग्रुप आहेत, मग आम कोण्या एक्स वाय झेड संघटनेचे ग्रुप आहेत, त्या ग्रुपमध्ये माझा नंबर ऍड केला. मी माझे विचार मांडल्याच्या नंतर ते विचार त्या ग्रुपमधल्या कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचू म्हणून मला लागलीच रिमूव्ह करण्यात आलं. काही ग्रुप आहेत भावांनो, माझे विचार तुम्ही रिमूव्ह करण्याचा प्रयत्न करा, पण मी आता दाबल्यानं दाबणारा माणूस नाहीये. जशास तसं तुमच्या तोडीस तोड तुम्हाला कामातून उत्तर देणार आहे. भावांनो, तुम्ही मागच्या काळात काय केलं हे सर्वांना माहिती. बाबांनो, तुम्ही मागच्या काळात जर चांगलं काही केलं असतं तर आमच्यासारख्याला या गोष्टीत पडायची गरज नव्हती. त्यामुळे तुम्ही चुकीचं वागलेलं आहे, चुकीचं केलेलं आहे. त्यामुळे आता कितीही तुम्ही आमचे व्हिडिओ आम्हाला रिमूव्ह केलं किंवा व्हिडिओ लोकांपर्यंत नाही पोहोचू देण्याचा प्रयत्न केला, नाही आम्हा आमच्यासोबत लोक नाही जुटू देण्याचा प्रयत्न केला खरं तरी त्याचा उपयोग आता होणार नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळात भावांनो संघटना विरुद्ध एकत्र येण्यासाठी प्रयत्न करावा. आणि ज्या लोकांना संघटनेत राहून माझ्यासोबत काम करत तरी काही अडचण नाही. भावांनो, तुम्ही आहे त्याच संघटनेत राहा, आहे त्याच संघटनेची पावती फाडा. आणि पुन्हा सुद्धा ही चळवळ जर समजा पूर्ण झाली, आपल्याला पगारवाढ झाली आणि पुन्हा सुद्धा तुम्हाला त्या संघटनेत काम करायचं असेल तरी अडचण नाही. भावांनो, मला कुठली संघटना काढायची नाही. तुम्ही आहे त्याच संघटनेत राहा, आहे त्याच संघटनेत काम करा. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात फक्त पगारवाढीच्या मुद्द्यावर तुमच्या संघटनेचे जोडे बाजूला ठेवून एकत्रित या, एवढी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.